Welcome to the Bigg Boss house. आणि मी आत्ता आहे बिग बॉस मराठीच्या घरामध्ये, सीझन 6च्या घरामध्ये आहे मध्ये. आणि मी खूप एक्सायटेड आहे, कारण मी आज तुम्हाला बिग बॉस मराठीच्या घराची संपूर्ण हाऊस टूर तुम्हाला दाखवणार आहे कशी आहे. आणि ज्याप्रमाणे तुम्ही एक्सायटेड आहात ना बिग बॉस मराठीचं या वर्षीचं घर कसं असेल हे जाणून घ्यायला, त्याचप्रमाणे मी सुद्धा एक्सायटेड होते, कारण मी आत्ता जस्ट सगळं घर बघितलेलं आहे, सगळ्या घराची हाऊस टूर केलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे. या, हे तुम्ही बघू शकता, हेच ते मेन गेट आहे बिग बॉसच्या घरातलं, की जिथून कंटेस्टंटची मेन एंट्री होते आणि अर्थात एलिमिनेशन झाल्यानंतर इथूनच कंटेस्टंट जातात. सो हेच ते बिग बॉस मराठीच्या घरातलं गेट आहे. ही जी तुम्हाला चावी दिसते ना, अजून एक तुम्हाला एक गंमत सांगते की ही जी चावी आहे ना, ते आपण बघणार आहोत की कुठला कंटेस्टंटचं नशीब ही चावी उजळणार आहे, कोणासाठी ही चावी अनलॉक होते. आणि अजून एक सांगायचं म्हणजे की यावर्षी ना बिग बॉसच्या घरामध्ये 800 खिडक्या 900 दारं असणार आहेत. कधीही कोणाला चकवा लागू शकतो, कधीही कोणाला चकवा लागू शकतो. त्यासाठी आपल्याला ना दररोज बिग बॉस बघावं लागणार आहे की खरंच कोणाला चकवा लागतो आणि नेमका तो कसा आहे. तर गाईज, मी आता ना गार्डन एरियामध्ये बसली आहे. खूप हा मला गार्डन एरियामधला हा पॉईंट मला खूप आवडला आहे, कारण इथे बसून ना मला ॲक्च्युली मला सगळीकडेच नजर ठेवता येणार आहे की कोण कसं काय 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 कंटेस्टंट काय काय करतायत ना, मला ते इथे बघून वॉच ठेवता येणार आहे. आणि मला म्हणजे कंटेस्टंट ना हो आपल्या. आणि त्यानंतर तुम्हाला माहिती आहे ना, दरवर्षी हा स्विमिंग पूल असतो. नंतर नंतर ना तुम्ही ह्या स्विमिंग पूलमध्ये ना टास्क काही खेळताना सुद्धा आपण बघतो एंडिंगला. हे बघा, तर आता आपण बघितलेली आहे गार्डन एरिया, आपण सगळा कव्हर केलेला आहे. आता आपण जाऊया थेट वरती गॅलरीमध्ये. या, मी आता ना बिग बॉसच्या घरामधल्या गॅलरीमध्ये बसून बोलतीये आणि मला ना खूप मज्जा येते इथे बसून तुमच्याशी आता गप्पा मारायला. गप्पा म्हणजे मी तुम्हाला दाखवते आता ही गॅलरी कशी आहे, तुम्ही पुढे बघूच शकता. पण तुम्हाला माहिती आहे का की या गॅलरीमध्ये बसून ना कंटेस्टंट, आपण गेल्या वर्षी सुद्धा बघतो, गेल्या वर्षीच्या सीझनमध्ये सुद्धा बघितलेलं आहे की कंटेस्टंटना जेव्हा असं काहीतरी इमोशनल होतं ना, तर तेव्हा ते बऱ्याचदा ह्या गॅलरीमध्ये येऊन बसतात. त्याचबरोबर अजून एक मज्जा काय माहितीये का येते इथे बसून, इथे उभं राहून बघायला, की इथे तुम्ही बघू शकता की जेव्हा सगळे बिग बॉसच्या घरातले जे काही टास्क होतात ते मेनली गार्डन एरियामध्ये होतात आणि इथे गॅलरीमध्ये उभं राहायचं आणि मस्तपैकी कंटेस्टंट कसे खेळतायत, टास्क कसा खेळतायत ते आपण बघत बसायचं. आणि हो, तुम्ही बघितलं असेल ना की कंटेस्टंट ना एकमेकांना चिअरअप करण्यासाठी इथे बसून कल्ला सुद्धा करत असतात जोरदार. तो इथून मजा येते खरं तर इथे बसून बघायला की एकमेकांना चिअरअप करायचं की ऑल the best वगैरे असं चालू असतं. आणि हा, जर का कोणी कंटेस्टंट नीट खेळत नसेल ना तर त्याच्याबद्दल सुद्धा इथे बसून बोंबा मारल्या जातात. हीच ती गॅलरी. या, तुम्हाला माहितीये का, मी जर कंटेस्टंट असते ना या घरातली, तर मी बऱ्याचदा असं मला असं वाटतं की मी इथे अशी बसले असते. कारण ना काय होतंय, इथे बसलं ना ते डिस्टर्बन्स असतं ना की आपण बसलोय आणि मग ते कोणतरी आपल्याला डिस्टर्ब करतंय, आपण कुठेतरी एका वेगळ्याच झोनमध्ये आहोत आणि कोणीतरी आपल्याला डिस्टर्ब करतंय, तर ते कदाचित या रूममध्ये होणार नाही. सो मला आवडेल बिग बॉसच्या घरामध्ये ॲज अ कंटेस्टंट म्हणून या रूममध्ये असं बसायला. तुम्हाला आवडेल का मला बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला, हे मला सांगा बरं का कमेंट करून. भेटूया नेक्स्ट सीझनमध्ये. हा, काय कमाल फील येतोय माहितीये का, म्हणजे मला असं वाटतं ना की मी एखाद्या पॅलेसमध्येच राहिलीये की काय, खूप कमाल फील येतोय. तुम्ही हे सगळं बघू शकता ना पाठीमागे, हे जे काही सोफे आहेत, कमाल. म्हणजे तुम्हाला सांगते ना की मी जर का बिग बॉसच्या घरामध्ये राहिले ना तर मी कामं कमी करणार आहे आणि नुसती बसून राहणार आहे ना, इतकं कमाल वाटतंय. आणि तुम्हाला कंटेस्टंट सुद्धा तुम्ही इथे बघू शकता की मॉर्निंग डान्स असेल, मॉर्निंग डान्स झाल्यानंतर सुद्धा इथे बसतात. त्याच्यानंतर एक चहाचा कप घेऊन, कॉफीचा कप घेऊन किंवा ब्रेकफास्ट सुद्धा इथे ते कंटेस्टंट करतात. सो ही अशी ती आहे गार्डन एरिया, हा गार्डन एरिया आहे. आणि येस, सगळ्या ह्याच्यावर तुम्ही बघू शकता ना बिग बॉसचा डोळा आहे, म्हणजे त्यांना हे सांगायचं आहे की माझी नजर सगळीकडे आहे, त्याच्यामुळे तुम्ही नीट सावधपणे बोला आणि जे काय बोलायचं आहे ना तर ते मोठ्याने बोला, हे त्यांना सांगायचं आहे. चला आपण बघणार आहोत लिव्हिंग एरिया कसा असणार आहे. बरं, बाय the way तुम्हाला गार्डन एरिया कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हं. तुम्हाला कळलंय मी आत्ता कुठे बसली आहे, तर मी आहे या डायनिंग टेबलवरती. आणि तुम्हाला माहिती आहे ना की इथे सुद्धा खूप राडे होतात, फक्त किचनमध्ये आणि बेडरूममध्ये होत नाही, तर इथेही राडे होतात. आणि सगळेजण खरं तर इथे जेवणाची वाट बघत असतात. तर बघूया आता आपल्याला काही येतंय का काही खाणं. या, सो हे खूप मस्त आहे.
आणि हा सोफा हा खरं तर दरवर्षी असतोच बिग बॉसच्या घरात, हा काही नवीन नाही आहे हा सोफा. सो हा तो सोफा. आपण आता जाणार आहोत थेट किचनमध्ये, बघूया या वर्षीचं बिग बॉसच्या घरातलं किचन कसं आहे. या. तर हे आहे बिग बॉसच्या घरातलं किचन, जिथे खरं तर खूप जेवणामध्ये तर तडका लागतोच, पण इथे त्याचबरोबर इथे भांडणाला सुद्धा तडका लागतो. भांडणात म्हणजे आपण जसं बघतो ना की किचनमध्ये मस्त एक जेवण करताना एक फोडणी पडते, तशीच फोडणी भांडणात सुद्धा इथे लागू शकते आणि छान तडका बसतो आणि त्यानंतर घरामध्ये जे काही भांडण सुरू होतं ना, मजा येते ते बघायला. I think तुम्हालाही मजा येत असेल. या गाईज, तुम्हाला माहिती आहे का हे काय आहे? हा फ्रीज आहे. खरं तर तुम्हाला कळणार नाही असं बघून, पण मी तुम्हाला दाखवते. हा ओपन होतो, I think हा ओपन होतो. हा बघा, याच फ्रीजमध्ये ना आणि बऱ्याच गोष्टी लपवल्या सुद्धा जातात हा, खाण्याच्या स्पेशली. कारण जेव्हा तुम्हाला माहिती असेल ना की जेव्हा असं एक असं ना की हे एक जे सामान येतं, तर ते सामान तुम्हाला खूप पुरवून पुरवून वापरावं लागतं. तर त्यावेळेला तुम्हाला कंटेस्टंट काही इथेही खाणं लपवतात. सो त्याच्यामुळे हे किचन, हे जे हा जो काही फ्रीज आहे ना, तर तो एकतर हाईड आहे, दिसत नाहीये पटकन. आणि ही स्टोरेज रूम आहे खरं तर, ती आत्ता ओपन नाही होणार आहे, पण ही स्टोरेज रूम आहे. तुम्हाला आठवतंय का, कायम बिग एक ना बझर वाजतो, तो बझर वाजल्यानंतर कट्टू कंटेस्टंट पटकन इथे धावायला जी गर्दी होते, आपण बघतो ना की पटकन कोण दार उघडणार आहे, आणि ती जी एक्साइटमेंट असते ना की या रूममध्ये काय आहे, ती हीच ती स्टोर रूम आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, ही खरं तर लिव्हिंग रूम आहे. तुम्ही नंतर आता व्हिज्युअल्समध्ये बघालच, तर ही लिव्हिंग रूम आहे. 800 खिडक्या 900 दारं असं बिग बॉस म्हणतायत, तर हीच ती 800 खिडक्या 900 दारं असे सगळं ते असणार आहे. त्यानंतर कधीही चकवा लागू शकतो या घराला. ही जी काही दारं आहेत, इथेही आम्हाला खरं तर कळत नाही की हे एक्झॅक्ट काय आहे. आम्हाला कळत नाही की हे असं ओपन होणार आहे का असंच एक ते स्ट्रक्चर आहे, don't know. आता आपल्याला कळेलच नंतर ते. सो हे असं सगळं आहे. आणि हाच तो TV आहे ज्याच्यावरती वीकेंडचा वार कंटेस्टंट बघतात आणि आपल्यालाही बघायला मिळतो, तो हाच TV.
ही ती कन्फेशन रूम आहे की जिथे बिग बॉसचा आदेश आल्यानंतर कंटेस्टंटना आतमध्ये जावं लागतं. मग तो आदेश ह्याच्यासाठी सुद्धा असू शकतो की कंटेस्टंटना कधी कधी बिग बॉस जवळ बोलायचं असतं आणि त्यावेळी कंटेस्टंटना बिग बॉस याच रूममध्ये घेऊन जातात. आत्ता तो हा डोर ओपन नाही होणार आहे आत्ता, कारण लॉक आहे तो, तेव्हाच ओपन होईल. इतकं डिटेलिंग आहे ना ह्या घरामध्ये की तुम्ही हे बघा, 800 खिडक्या, 900 दारं, ती ही दारं आहेत, ही दारं आहेत. खूप सुंदररित्या हे सगळं डिझाईन केलेलं आहे. खूप बारीक बारीक पॉइंट्स आहेत आणि हे बघा पेट्सही आहेत. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का या वर्षी तुम्हाला माहिती आहे का बिबट्या सगळीकडे गाजतोय, बिबट्याच्या न्यूज सगळीकडे होतात आणि त्यामुळेच ना हे वाघ बाहेर तुम्ही बिबट्या बघू शकता. सो हे सगळे अशी त्याच्यामध्ये त्यांनी इन्क्लूड केलेलं आहे. येस, ओके. अजून एक तुम्ही इथे बघू शकता की हा जो चेहरा आहे ना, तर त्या चेहऱ्यावरती तुम्ही बघू शकता की किती बारीक डिटेलिंग आहे. इथे मंदिरही आहे, गार्डनही आहे. त्याच्यानंतर बिग बॉसचा डोळा आहे का, पक्षीही आहेत आणि एक विंडो देखील आहे. तुम्ही बघून घ्या. ही रूम सुद्धा तुम्ही बघू शकता की गेल्या वर्षीपर्यंतच्या सीझन मला जायचंय, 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 जायचंय. तर बिग बॉसच्या घरातली ही अजून एक नवीन रूम आहे जी माहिती नाही कशासाठी आहे, पण अगेन तुम्ही इथे म्हणू शकता की एक काही कंटेस्टंटना जर का त्यांचा मी टाइम स्पेंड करायचा असेल किंवा ज्यांच्यासोबत आपण बघतो ना की कंटेस्टंटचं बॉन्डिंग छान होतं, तर त्यांच्यासोबत सुद्धा कंटेस्टंट इथे बसून गप्पा मारू शकतात. आणि अर्थात इथे बसून सगळ्यांसोबत गॉसिपसाठी सुद्धा छान एक जागा आहे, सिक्रेट जागा अशी आपण मला हरकत नाही. आणि हो, तुम्हाला ना अजून एक सिक्रेट दाखवणार आहे मी बिग बॉसच्या घरातलं. आणि खरं तर यावर्षी ना 800 खिडक्या 900 दारं असं म्हटलंय बिग बॉसनी. तर तुम्ही इथे बघू शकता ना, खूप डिटेलिंगमध्ये बघू शकता. या तुम्हाला दाखवते अजून एक सिक्रेट रूम. हीच ती सिक्रेट रूम मी जी तुम्हाला आता म्हटलं ना की अजून एक तुम्हाला मी सिक्रेट रूम दाखवणार आहे, ती हीच सिक्रेट रूम. या आत या.
गाईज, ही जी एक रूम आहे ना, मी तुम्हाला म्हटलं की सिक्रेट रूम आहे, तर ती आम्हालाही खरं तर कळत नाहीये की ही रूम एक्झॅक्टली कशासाठी आहे, कारण ना काही क्लूच लागत नाहीये की ही रूम कशासाठी आहे. तर मला असं वाटतं की काही कंटेस्टंट नाही का इमोशनल होतात, इमोशनल ब्रेकडाऊन होतो त्यांचा, तर तेव्हा त्यांना जर का असं वाटलं की आपल्याला एकांतात जाऊन बसायचंय, तर त्याच्यासाठी मे बी he room असू शकते. Don't know, let's see, आपल्याला <laughs> 11 तारखेपासूनच कळणार आहे ते. तर आता आपण ह्याच्या आधी गार्डन एरिया बघितलेला आहे, किचन बघितलंय, लिव्हिंग रूम बघितलेली आहे, बाथरूम एरिया बघितलेला आहे. सो आता आपण डिरेक्टली जाणार आहोत बेडरूममध्ये. चला तुम्हाला दाखवते ही यंदाची बेडरूम कशी आहे. या. हे आहेत PNG Gadgil and sons, जे तुम्ही दरवर्षी बघता की जे विनर होतात त्यांना हा डायमंड मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला बघावं लागणार आहे बिग बॉस शेवटपर्यंत की यावर्षीचे लकी विनर कोण असणार आहे, विजेता कोण असणार आहे बिग बॉसचा, की ज्यांना हे डायमंड नेकलेस मिळणार आहे. सो हे आहेत स्पॉन्सर. तर या वर्षीच्या बेडरूममधली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की हे बेड म्हणजे ही जी काही अरेंजमेंट आहे ना, तर ते मगाशी आम्हाला जसं वाटलं की स्लीपरसारखं तुम्हाला कदाचित वाटू शकतं की हे स्लीपर टाईप आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का ह्या बेडची गंमत, की इथे बसून ना या बेडवर कोण बसणार याच्यासाठी एकतर खूप वाद होणार आहेत आणि इथे बसून सगळ्यांवरती आपल्याला लक्षही ठेवता येणार आहे. सो या तुम्हाला अजून दाखवते या. तर हे या वर्षी ना 800 खिडक्या 900 दारं अशी एक थीम आहे. जसं की आपण बघितलेलं आहे की दार उघडणार नशिबाचा गेम पालटणार, हे जे या वर्षीची थीम आहे. तर हे बघा इथे ह्या डोर ओपनही होतो.
हा I think असाच डोअर आहे ह्याला काही, आणि इथे खाली आहे. सो मला असं वाटतं की ह्या संपूर्ण बेडरूममधली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट ही हा बेड आहे. या त्यानंतर येस, इकडे या. बरं, मी आता जसं म्हटलं की 800 खिडक्या 900 दारं अशी ही यावर्षी थीम आहे. थीम नाही म्हणता येणार, 800 खिडक्या 900 दारं असं हे यावर्षी आहे. तर हे बघा, ही छोटं छोटं इतकं डिटेलिंग केलं ना, ही उघडू शकतं ना, ही ओपनही होत. आणि हा इथे बसून तुम्ही बघता की आपले जे कंटेस्टंट आहेत ते इथे मेकअपही करतात. आणि येस, हे त्यांचं इस्त्रीचं. आणि इथे तुम्ही बघितलात ना तर अशी एक जंगली थीम आहे, म्हणजे इथे तुम्हाला सगळे वेगवेगळ्या प्रकारचे सगळे पेट्स बघायला मिळतील. आणि हे डबल बेड आहेत, जे आपण गेल्या वर्षीपर्यंत बघत होतो ते सिंगल बेडच होते. ही आहे कॅप्टन रूम आणि ह्याच कॅप्टन रूममध्ये जाण्यासाठी प्रत्येक टास्क नंतर खूप भांडणं होत असतात. तर ही आहे कॅप्टन रूम. चला तुम्हाला दाखवते कॅप्टन रूम कशी. या. सो ही आहे कमाल अशी कॅप्टन रूम आणि इथे तुम्ही बघू शकता की ही सूर्यकिरण दाखवलेली आहेत. ही सॉर्ट ऑफ अशी थीम आहे इथे आणि पाठीमागे सुद्धा नेचर थीम आहे. इथे तुम्ही या बघू शकता. येस, इथेही त्यांनी बिग बॉसचा डोळा आहे, प्लस नेचर थीम आहे. येस, सो हीच ती कॅप्टन रूम आहे की ज्याच्यासाठी सगळे खरं तर कंटेस्टंट, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक आठवड्याला भांडत असतात टास्क नंतर, कारण प्रत्येकालाच असं वाटत असतं की आपल्याला ही कॅप्टन रूम मिळावी आणि हीच ती आहे कॅप्टन रूम. खूप कमाल अशी कॅप्टन रूम आहे. या तुम्हाला मी इकडेही दाखवते. हे वॉशरूम स्पेशल, सगळं स्पेशल ट्रीटमेंट असते कॅप्टनला. सो ती ही कॅप्टन वॉशरूम आहे. सो हे ओपन नाही होणार. ओके, चल. तर आपण जाणार आहोत आता वॉशरूम एरियामध्ये. वॉशरूम बघणार आहोत यावर्षीचं वॉशरूम कसं आहे. खरं तर दरवर्षी ना बिग बॉसच्या घरामधली अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी असते की लॅविश बाथरूम आपण बघतो. सो आपण आता बघणार आहोत आतमध्ये जाऊन की यावर्षीचं बाथरूम कसं असणार आहे. या.
तर ही आहे वॉशरूम आणि या वॉशरूममध्ये आपण बऱ्याचदा बघतो की सकाळी एकतर मॉर्निंग सॉन्ग लागलं की कंटेस्टंट इथे येऊन जे काही पहिलं त्यांचं सुरू असतं ब्रश करणं आणि त्यानंतर इथे थोडीशी गॉसिप पण होते बरं का. आणि त्याच नंतर जेव्हा टास्कमध्ये आपण बघतो की टास्क झाल्यानंतर काही वेळेला इथे येऊन कंटेस्टंट गॉसिप देखील करतात. काही जण इथे येऊन त्यांचे इमोशनल जे काही ब्रेकडाऊन झालेला असतो कंटेस्टंटचा तोही इथे येऊन ते व्यक्त करतात. काही शेअरिंग होत असतं आणि जे काही कुठली गोष्ट खटकत असेल ते सुद्धा इथे बसून कंटेस्टंट शेअर करत असतात एकमेकांसोबत. सो अशी ही वॉशरूम आहे. दरवर्षीच खरं तर बिग बॉसच्या घरातील वॉशरूम ही एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट असते आणि या वर्षीची ही तुम्ही आता बघून घ्या वॉशरूम कशी आहे.